नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत Anita's Kitchenमध्ये. आज आपण मस्त अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. रस्सा भाजी अतिशय छान होते. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी आपण ह्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या शेंगा पाहू शकता, खूप अशा बारीकसुद्धा नाही आहेत आणि खूप जाडसुद्धा नाहीत. मीडियम अशा आपल्या शेंगा घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या खायलासुद्धा छान येतात आणि चवीलासुद्धा छान लागतात. आता ह्या शेंगा ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे असे याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता कोणी कोणी याच्या जी साल आहे ते पूर्णपणे सोलून काढतात, परंतु मी जी साल आहे ती काढत नाही आणि अशा पद्धतीने थोडीशी जेवढी निघेल तेवढीच मी काढते. आणि पाहू शकता अशा जे आहेत ते आपण सर्व तुकडे शेंगाचे करून घेतलेले आहेत. आता हे बाजूला ठेवूया आणि त्याचं वाटण बनवणार आहोत. त्यासाठी आपण या ठिकाणी कांदे घेतले, छोटे दोन कांदे, त्याचबरोबर खोबऱ्याचे काप करून घेतले आहेत, आलं आणि लसूण आणि ही डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची. आता हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि तेलामध्ये आपल्याला ही साधारणतः एक चमचा डाळ घेतलेली आहे. ती डाळ छान अशी मस्त लो गॅसवरती खमंग आपण भाजून घेणार आहोत. आता ही डाळसुद्धा भाजून झालेली आहे, एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, ते आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये थोडंसं तेल आहे, त्याच्यामध्येच हे भाजून झालेले आहेत, ते सुद्धा आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. कांदासुद्धा आपण मस्त असा भाजून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेल टाकून हा छान असा कलर बदलूपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी हलकासा रंग याचा बदललेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये आलं आणि लसूणसुद्धा घातलेला आहे आणि हे सुद्धा आपण हलकंसं कांद्यासोबत परतवून घेणार आहोत. आता छान असं सर्व भाजलेलं आहे. आपण गॅस बंद करूयात आणि हे कांदा थंड करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण डाळ बारीक करून घेणार आहोत. तर डाळ ही छान अशी बारीक झालेली आहे, खूप खूप अगदी बारीकसुद्धा नाही, पण बारीकच आपल्याला ही करायची आहे. आता डाळ काढून घेतली बाजूला, बारीक झाली. त्यानंतर आपण खोबरे जे आहेत ते बारीक करणार आहोत आणि खोबरे बारीक केल्याच्या नंतर आपण याच्यामध्येच कांदा आणि आलं लसूण घालणार आहोत. त्यासोबतच याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा आपल्याला घालायची आहे. वाटणामध्ये सुद्धा कोथिंबीर घातल्यानंतर त्याचा खूप छान असा फ्लेवर येतो. तर हे सुद्धा वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तर मस्त असं हे वाटण अगदी थोडंसं मी एक चमचाभर पाणी टाकून हे तयार केलेलं आहे. आता याच्यामध्ये दोन पळी मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तर तेल छान तापल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर एक चमचा जिरं घातलेलं आहे आणि त्यानंतर फ्रेश अशी दहा बारा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. ही सुद्धा छान तडतडल्यानंतर आपण जे वाटण बनवलेलं आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. तर वाटण आपल्याला परतवून घ्यायचं आहे, परंतु खूप जास्तसुद्धा परतवण्याची आवश्यकता नाही, कारण आपण ते आधी सर्व भाजून घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्याला हलकंसं हे परतवून घ्यायचं आहे. पाहू शकता याला छान असा आता तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण पाव चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला धने पावडर घालायची आहे छोटा दीड चमचा आणि लाल मिरची पावडर म्हणजे ही बेडगी मिरची पावडर आहे ती दीड चमचा घातली आहे, याने रंग खूप छान येतो. आणि घरगुती जो काळा मसाला असतो तो दीड चमचा घातलेला आहे. साधारणतः पाच माणसांसाठी ही मी भाजी बनवलेली आहे. आता हे सर्व जे आहे ते आपण मसालेसुद्धा तेलामध्ये परतवून घेणार आहोत. आता मसाले थोडेसे करपू नये म्हणून याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा मी पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला हे थोडंसं अगदी एक मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवूया, म्हणजे मसालेसुद्धा छान असे परतले जातात. आता या ठिकाणी छान तेल सुटलेलं आहे, मसाले परतलेले आहेत. आता आपण ज्या शेंगा कट करून ठेवलेल्या आहेत शेवग्याच्या त्या पाण्यामध्ये स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या शेंगा याच्यामध्ये घालणार आहोत. ह्या शेंगासुद्धा आपण याच्यामध्ये परतवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यांनासुद्धा एक छान अशी चव येते. दोन मिनटं आपण ह्या परतवून घेणार आहोत. मस्त अशा हलवून घेतलेल्या आहेत आणि याच्यावरती सुद्धा एक वाफ काढून घेणार आहोत. झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण हे आता झाकण काढल्यानंतर हलवून घेऊयात. आणि याच्यामध्ये जे आपण डाळीचं पीठ तयार करून घेतलेलं होतं ते साधारणतः दीड चमचा एवढं घातलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाल्यांसोबत ते सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं, गरम पाणीच घालायचं आहे. जर गार पाणी घातलं तर याची जी चव आहे तीसुद्धा बिघडते आणि तरीसुद्धा छान अशी येत नाही. त्यासाठी आपल्याला गरम पाणीच भाजीमध्ये घालायचं आहे. आता चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि छान अशी आपल्याला गॅसची फ्लेम हाय करून ही जी भाजी आहे ती उकळवून घ्यायची आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजी जी आहे ते लगेच उकळली जाते. आता या ठिकाणी भाजी उकळलेली आहे. भाजी उकळल्यानंतर सुद्धा आपण एकदा ही भाजी छान अशी मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून शे शेंगा ज्या आहेत त्या शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे पटकन शिजल्या जातात. आता पाच मिनिटांसाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि पाच मिनिटांनंतर आपण चेक करूयात. तर पाच मिनिटांनंतर आपण ही भाजी आता झाकण काढल्यानंतर हलवून घेऊया. तर भाजी जी आहे ती छान अशी दाटसरसुद्धा होते आणि शेंगासुद्धा शिजले की नाही हे सुद्धा आपण पाहणार आहोत. एकदा आपण हे सर्व व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. आता एक शेंग मी घेतलेली आहे, तर ती पाहूयात. तर थोडेसे हाताला गरम लागत आहे, तर पाहू शकता अगदी सहज ही शेंग जी आहे ती हाताने फुटत आहे, म्हणजे शेंगा शिजलेल्या आहेत आणि भाजी दाटसरसुद्धा झालेली आहे. तरीसुद्धा आपण आणखी तीन ते चार मिनटं ही झाकण न ठेवता भाजी छान अशी शिजवून घेणार आहोत. त्यामुळे भाजीला तर्री जी आहे ती खूप छान येते. आता याच्यावरती कोथिंबीर घातलेली आहे हिरवीगार अशी थोडीशी. त्यानंतरसुद्धा आपण हे मिक्स करून घेऊया आणि कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला दोन मिनिटांसाठी भाजी हलकीशी उकळवून घ्यायची आहे, म्हणजे कोथिंबीरीचा जो स्वाद आहे तो भाजीमध्ये छान असा उतरला जातो.
आणि आता दोन मिनिटानंतर आपण गॅस जो आहे तो बंद करूया आणि ही भाजी सर्व करूया. तर पाहू शकता अगदी मस्त अशी चमचमीत आपली शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. छान अशी दाटसरसुद्धा होते. आपण जे पीठ वापरलेलं आहे डाळीचं, यामुळे भाजीला खूप छान असा दाटसरपणा येतो आणि चवीलासुद्धा अप्रतिमच लागते. तर तुम्हाला ही शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवलेली कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल, थोडी जरी आवडली तरी चॅनलला लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.